जिल्ह्यात दिव्यांग सक्षमीकरण कार्यालय खुले. प्रत्येक जिल्ह्यात दिव्यांग सक्षमीकरण कार्यालय उघडण्याचा निर्णय नुकताच महाराष्ट्र शासनाने घेतला. त्यामध्ये सांगली जिल्ह्यात दिव्यांग सक्षमीकरण कार्यालयात दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी म्हणून स्वतः दिव्यांग असलेले श्री भारत निकम, अधीक्षक, प्रौढ अपंग शाळा, मिरज यांच्याकडे अतिरिक्त कार्यभार दिला. ते दोनही डोळ्यांनी पूर्ण अंध असून अधीक्षक वर्ग 2 या पदावर काम करतायत. एक दिव्यांग व्यक्तीकडेच दिव्यांग सक्षमीकरणाच्या कार्यालयाचा कार्यभार महाराष्ट्रात एकमेव श्री भारत निकम यांच्याकडे देण्यात आला. या निर्णयाचा सांगली जिल्ह्यातील तमाम दिव्यांग बंधू भगिनींकडून कौतुक होतं व तसेच महाराष्ट्र शासनाने प्रत्येक जिल्ह्यात करण्याबद्दल दिव्यांग सक्षमीकरण कार्यालय उघडण्याच्या घेतलेल्या निर्णयाबद्दल शासनाचेही आभार व्यक्त होतात. श्री भारत निकम यांचा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी म्हणून कार्यभार मिळाल्याबद्दल प्रहार दिव्यांग शासकीय निमशासकीय अधिकारी कर्मचारी संघटना जिल्हा शाखा सांगली यांच्या वतीने सन्मान करण्यात आला व यावेळी संघटनेचे अध्यक्ष श्री यशवंत जाधव यांनी श्री भारत निकम यांचं अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तसेच महाराष्ट्र शासनाने घेतलेल्या निर्णयाचेही आपल्या भाषणात महाराष्ट्र शासनाचे आभार मानले. सर्व संघटनांचे समन्वयक समिती प्रतिनिधी श्री सागर बाबर यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. सदरच्या कार्यक्रमास खालील मान्यवर उपस्थित होते. प्रहार शासकीय निमशासकीय अधिकारी कर्मचारी संघटना जिल्हा शाखा सांगली, सांगली अध्यक्ष श्री यशवंत जाधव, सदस्य श्री सागर बजबळे, श्री विश्वनाथ कलकुटगी, सदस्य श्रीमती मंगल भांगे, श्रीमती सायली कुलकर्णी, श्री बाळासाहेब खोलकुंबे, श्री चंद्रकांत निकम, श्री भिकू सोनवले व श्रीमती अश्विनी खोत, मिरज तालुका अध्यक्ष, लिपिक वर्गीय संघटना.
परिषदच्या अखत्यारीमध्ये असलेल्या सगळ्या दिव्यांग कर्मचारी व तसेच उपस्थित पत्रकार मित्र यांच्या समवेत आज तुम्ही या फुल म्हणजे मला बुके देऊन जो सन्मान दिला आहे, यातून दिव्यांगांची खऱ्या अर्थाने सेवा करण्याची मोठी संधी मला निर्माण झालेली आहे आणि ती यशस्वीरित्या मला कशी पार पाडता येईल याचा सातत्याने माझा प्रयत्न असेल. दिव्यांग कक्ष म्हटल्यानंतर यापूर्वी मी दिव्यांगांसाठी जे काही काम करत होतो, मग शासकीय बालगृह असेल, प्रौढ प्रशिक्षण केंद्र असेल किंवा दिव्यांग आयुक्त स्तरावरून जे काही दिव्यांगांचे काही समस्या मांडायची असेल प्रशासकीय, कारण एक मर्यादा असायची, त्यामुळे एक मर्यादित स्वरूपात का होईना एक शासकीय कामगार म्हणून मला तिथे ज्या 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 वेळेस मला चर्चा करायची वेळ संधी मिळत होती आयुक्तांसमोर, त्यावेळेस आपल्या दिव्यांगांच्या जेही समस्या असेल त्या मांडण्याचा मला जेव्हा संधी मिळत गेली त्याचा मी सदुपयोग करत गेलो. अनुषंगिक आपला 17/12/2022मध्ये आपली जी अधिसूचना झाली की महाराष्ट्रामध्ये आपलं म्हणजे पूर्ण देशामध्ये पहिलं दिव्यांग मंत्रालय निर्माण झालं. त्या अनुषंगाने प्रत्येक जिल्ह्यामध्ये दिव्यांग कक्ष हा स्थापन व्हावा, त्या काळच्या तत्कालीन सरकारची इच्छा होती. अनुषंगाने ह्या सरकारने ती पूर्ण केली आणि त्यानुसार आता गेल्या काही दिवसापासून म्हणजे 15 दिवसापासून आमचं ते नियोजन झाले की आतापर्यंत आमच्या 12-13 आदेश आमचे निर्गमित झाले की ज्याच्यामध्ये प्रथमतः एक मी दिव्यांग पहिला एक अधिकारी म्हणून माझी या सांगली जिल्ह्यासाठी नेमणूक केली. मी या निमित्ताने मी आपल्या सहकार्याने म्हणजे आपले सगळे जे आस्थापनेवरील जे कर्मचारी आहेत, दिव्यांग बंधू भगिनी आहेत, त्यांच्या शुभेच्छेने तरी हे काम मी यशस्वी करणारच, परंतु त्या शुभेच्छेपेक्षा आपलं यथोचित जे जे काही मला मार्गदर्शन तुमच्याकडून लाभेल ते मी सातत्याने घेण्याचा प्रयत्न करेन, जेणेकरून आपला दिव्यांग घटक हा अविकसित राहता कामा नये, त्याचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. यासाठी मी आपणा या सत्कारानिमित्त आपल्या सगळ्यांना आग्रह करीन, विनंतीही करीन की आपण आज जो मला सन्मान दिला आहे फक्त सन्मानपुरतं मर्यादित न राहता असाच ऋणानुबंध कायमस्वरूपी जोपर्यंत त्या पदावर मी आहे तोपर्यंत आपण सदोदित द्याल ही माफक अपेक्षा करतो. आणि दिव्यांगांसाठी आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने जास्तीत जास्त भरीव काम सांगली जिल्ह्यामध्ये कसं करता येईल, त्यांचं शैक्षणिक असेल, पुनर्वसनाचा असेल, रोजगाराचा असेल किंवा आपल्यासारख्या कर्मचाऱ्यांच्या काही समस्या असेल त्यासाठी सातत्याने मी पुढाकार घेऊन शासन दरबारी निश्चितच आपली बाजू मांडण्याचा सातत्याने प्रयत्न करेन. आणि आज मला सन्मानित त्याबद्दल आपल्या सर्व कर्मचारी बंधू भगिनींचा मी या निमित्ताने आभार आहे. धन्यवाद.